चला, आज आपल्याला आहे ना मराठी व्याकरण, मराठी व्याकरणामधलं जे शुद्ध लेखनाचं आपल्या डोक्यात सतत चालू असतं की अरे हे चुकतंय ते चुकतंय, ते शुद्ध लेखनाचे नियम आपल्याला बघायचे. आता कारण आहे टीईटीचा, पण ठीक आहे, फक्त टीईटी साठी महा टीईटी साठी उपयुक्त नाहीये हे. आगामी काळातल्या सगळ्या एमपीएससीच्या मेन्सच्या एक्झाम, सरळ सेवेच्या विविध एक्झाम्स त्यासाठी उपयुक्त आहे. टीईटीचं पुस्तक आहे आपल्यासमोर, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक आणि दोन बी पब्लिकेशनचं, त्यामधून आपण या ठिकाणी बघतोय. तुम्ही हे पुस्तक रेफर करू शकतात, वापरू शकतात. बघा काय आहेत नियम आणि या नियमांवर तुम्हाला प्रश्न येत आहेत, सातत्याने येत आहेत, टीईटीला कंटिन्यू येत आहेत आणि इतर परीक्षेला सुद्धा येत आहेत. शुद्ध लेखनाचे काही महत्वाचे नियम दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या ज्या सूचना आहेत त्या या ठिकाणी आपण रेफर करतोय. खचं लेखन करताना र व म्हणजे असं र सारखं लिहिलं, मग असं असं स्वतंत्र लिहू नये, तर ख असं असं जोडून लिहावं असं या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे. श असे देठयुक्त करावे. बघा हे श जे आहे ना अशा पद्धतीचं आहे, शेचं लेखन गाठयुक्त करू नये असं म्हटलेलं आहे. म्हणजे देठयुक्त म्हणजे ना असं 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 थोडंसं वरती ना इथे असं असं पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. लचं लेखन करताना ल असं करावं, दंडयुक्त करू नये, म्हणजे असं असं असा ल करावा म्हणताय. ते आता इथे थोडंसं टायपिंगमध्ये यांच्याकडून हे झालंय, पण असा ल लिहू नये. म्हणजे बेसिक काय म्हणतोय, मराठी भाषा आपण लिहित असताना आम्हाला ते लक्षात आलं पाहिजे. पुढे च आणि झ या व्यंजनांचे दंतमूलीय, दंत्य आणि तालव्य हे उच्चार भेद दर्शवण्यासाठी अधोबिंदू देण्याची गरज नाही. म्हणजे बघा आपण म्हणतो चमचा आणि चमचा किंवा चमचा, य आणि अ, मग त्याला अधोबिंदू देण्याची गरज आहे का, तर नाही म्हणणं यांचं. तथापि हिंदी भाषेतील अवतरणात किंवा उर्दू हिंदी भाषेतील देवनागरीत अवतरणे देताना अधोबिंदू वापरावा लागेल. जर हिंदी भाषेतलं तुम्ही त्या ठिकाणी म्हणतात बाबा मी हिंदीतलं घेतलंय किंवा उर्दूतलं घेतलंय आणि तसं जर कोट करत असाल तर मात्र अधोबिंदू वापरावा लागेल. त्यामुळे स्वरेतर अतिरिक्त चिन्ह म्हणून अधोबिंदू दर्शवण्यात आलेला आहे. अधोबिंदू म्हणजे काय, ते इकडच्या साईडला असं नसतं का? आता मी म्हटलं समजा ले, तर इकडून हा जो पॉईंट असतो तो अधोबिंदू. ओके, हा पुढचा मुद्दा या ठिकाणी म्हटलं की शब्दकोशामध्ये आणि इतर रत्र स्वतंत्रपणे जर उच्चारभेद कंसात दाखवायचे असतील तर अधोबिंदूचा वापर करावा. जोडाक्षर लेखन पारंपरिक पद्धतीने करावे. परिशिष्ट दोन मध्ये त्याच्या पद्धती दाखवल्या आहेत, ते आपण बघूया की जोडाक्षर कसे लिहायचे. आता रस्वरू आणि दीर्घरू, बघा रस्वरू कसा लिहायचा आहे आणि दीर्घरू कसा लिहायचा आहे. दीर्घ लिहिताना ना हे असं थोडंसं अशा पद्धतीने, रस्व लिहिताना डायरेक्टली त्याला जोडून आपण लिहितोय. रस्व दीर्घ उकार चिन्हे खाली न जोडता, म्हणजे असं असं नाही लिहिता येणार तुम्हाला, र आहे मग त्याला असं खाली जोडला, हा दीर्घ आहे, हे नाही चालणार. ओके, तर या पद्धतीने लिहावं लागेल. आणि शिरोरेखा देणं अनिवार्य आहे. तुम्ही मराठी भाषा लिहितायत ना, शिरोरेखा म्हणजे वरती जी आडवी आपण रेष देतोय ती.
पुढे नियम एक असा म्हणतोय की स्पष्टोच्चारित अनुनासिकाबद्दल शीर्षबिंदू द्यावा. शीर्षबिंदू म्हणजे काय, अनुस्वार म्हणतोय आपण. जिथे स्पष्ट उच्चार आहे ना तिथेच बरं. हा गुलकंद, तंटा, निबंध इत्यादी तत्सम संस्कृतमधून मराठीत जसेचे तसे आले जे शब्द आहे या शब्दातील अनुनासिकाबद्दल विकल्पाने परसवर्ण लिहिण्यास हरकत नाही. म्हणजे तुम्ही विकल्पाने म्हणजे काय, तुम्ही दोन्ही पद्धतीने लिहू शकता. तुम्ही अंतर्गत हा शब्द आहे तो असाही लिहू शकतात किंवा परसवर्ण वापरून तो त्या अनुस्वाराच्या ऐवजी इकडे न जोडला तसाही पंडित तो न जोडला अर्थभेद स्पष्ट करण्यासाठी परसवर्णाच लिहावेत असंही म्हटलेलं आहे. अर्थ बघा दोन्हीमध्ये ना वे हे होऊ शकतात, दोघांचे वेगवेगळे अर्थ होऊ शकतात. तर ते म्हणजे वेदांत, वेदांत तुम्ही जर अनुस्वार लिहिला तर वेदांमध्ये, आणि तो वेदांत हा वरचा अनुस्वार येणारच नाही, ते न जोडला तर तत्वज्ञान. हे दोन्ही वेदांत उच्चार सेम आहे, पण परसवर्ण लिहिलं त्याचा अर्थ तत्वज्ञान झाला, अनुस्वार दिला त्याचा अर्थ वेदांमध्ये, वेदाच्या आत इन. म्हणजे परसवर्ण आणि अनुस्वारामुळे त्या शब्दामध्ये कसा बदल होतो आणि हा परीक्षेला येऊन गेला आहे तो वेदांत हा शब्द परीक्षेला विचारला आहे. पुढे य र ल व श ह यापूर्वी येणाऱ्या अनुस्वारांबद्दल केवळ शीर्षबिंदूच द्यावा, हे महत्वाचं आहे. म्हणजे सिंह हच्या आधी आलाय ना, संयम, मांस, संज्ञा हे पुढे जर असं ह य र ल का असं काही येत असेल तर मात्र आधी अनुस्वारच, तिथे तुम्ही परसवर्ण नाही वापरू शकत. परसवर्ण काय कळालं ना तुम्हाला? अनुस्वाराऐवजी ते पुढचा अनुनासिक वापरला जातो कोणतरी एक त्या पाच पैकी. नियम तीन म्हणतोय नामाचे किंवा सर्वनामाचे अनेक वचने सामान्य रूपावर विभक्ती प्रत्यय व शब्दयोगी अव्यय लावताना अनुस्वार द्यावा. विभक्ती प्रत्यय तुम्ही लावतायत किंवा एखादा शब्दयोगी अव्यय जोडतायत नाम किंवा सर्वनामांच्या पुढे, तेव्हा बघा म्हणजे तुम्ही म्हणतायत लोक, लोकांना ना लावलं ना तुम्ही विभक्ती प्रत्यय, तुम्हास घरापुढे, इथे शब्दयोगी अव्यय वापरलं, लोकांसमोर म्हणजे आदरार्थी बहुमत वचनाच्या वेळी सुद्धा असा अनुस्वार पाहिजे असं म्हटलंय. मुख्यमंत्र्यांचा तुम्हाला आपणास, इथे अनुस्वारच लागेल. बघा बरं, हे महत्वाचं आहे, यावर तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये मग विचारले जातात. पुढे वरील नियमाव्यतिरिक्त कोणत्याही कारणासाठी व्युत्पत्तीने सिद्ध होणारे वा न होणारे अनुस्वार देऊ नयेत. मग कुठेही अनुस्वार देऊ नका. पाच, नाव, तेव्हा, घरे, करणे, बोलणे, म्हणजे इथे उगाच गरज नाहीये, हे चुकीचं आहे सगळं. तुम्हाला असं जर काही दिलं परीक्षेमध्ये की हे बरोबर आहे का, तर हे चुकीचं आहे. गरज नसताना अनुस्वार देऊ नका. ऱ्हस्व दीर्घमध्ये नियम कसे बघा, मराठीतील तत्सम इकारांत आणि उकारांत जे शब्द आहेत ते दीर्घांत लिहावेत. इकारांत म्हणजे काय, शेवटी ई हा स्वर असेल म्हणजे कवीमध्ये ई आहे, दीर्घ ई आहे, मतीमध्ये ई आहे, गुरुमध्ये उ आहे, गतीमध्ये ई आहे. हे जर शेवटी ई किंवा उ येत असेल तर शेवटचा दीर्घच असावा, शेवट दीर्घानेच करावा. ओके, शब्दाच्या अंती इकार उकार त्या ठिकाणी असेल तर म्हटलेलं आहे. पुढे दीर्घ लिहावा, जर इकार उकार असेल तर तो पाटी असेल, जादू असेल, विनंती असेल, पण याला अपवाद आहे, आणीला अपवाद आहे, आणि रस्व आहे, निरस्व आहे, हे अपवादही लक्षात ठेवा. पुढे तत्सम अव्यय अव्यय रस्वांत रस्वांत लिहावीत, हे अव्यय आहेत ना, आणि असेल नि असेल हे रस्व लिहा असं म्हटलंय. आणि यामध्ये परंतु आहे, बघा हा परंतु सुद्धा याचा अपवाद आहे. यथामती आहे, तथापि आहे, रस्व लिहितोय आम्ही, हे असे लक्षातच ठेवा की हे शेवटी जरी ई आणि उ असेल इकारांत उकारांत तरी ते रस्व येत आहेत. तसेच सामासिक शब्दामध्ये तत्सम रस्व इकारांत आणि उकारांत शब्द पूर्वपद असताना जर असेल तर ते रस्वांतच लिहावेत, सामासिक शब्दाबद्दल बोललेला आहे. व्यक्तीचे नाम, ग्रंथाचे नाव, शीर्षक, सुटे, रस्वांत शब्द मराठीमध्ये दीर्घांत लिहावेत. बघा हरी हे व्यक्तीचं नाव आहे, मनुस्मृती ग्रंथाचं नाव आहे, कृषी आहे, कुलगुरू आहे, शीर्षक आहे, दीर्घ लिहा, दीर्घ लिहा म्हणतायत. पण सामासिक शब्दामध्ये आलं तर मग रस्वंत. बघा अणुशक्ती, अणु अणुमध्ये उ आला पण तो जोडून आला ना तेव्हा मग तो रस्व होऊन जाणार. सामासिक म्हणजे जोडून आला. विधीमध्ये हा विधी फक्त एकेरी लिहायचा असता विधी तर दीर्घ झाला असता, पण सामासिक झाला तो रस्व आला. कृती, तुम्हाला फक्त कृती लिहा म्हटलं तर तो कृती असा येणार, दीर्घ येणार, पण कृती समिती त्याला जोडून काही आलं तर तो रस्व होऊन जाणार. सामासिक शब्द कळतोय ना, कळायला पाहिजे. हा, साधित शब्दातही हाच नियम आहे. गतिमान, बघा साधित, गतिमान, मृदुतर, शक्तिमान, विद्यार्थी, प्राणी, स्वामी यासारखे शब्द समासात पूर्वपदी आले तर मग ते रस्वांत. म्हणजे विद्यार्थी असं जनरल लिहायचा तर तुम्ही थीला दीर्घ करणार, पण विद्यार्थी मंडळ म्हटलंय तर तो रस्व होणार. गुणीजन म्हटलंय तो निरस्व होणार. स्वामीनिष्ठा म्हटलंय स्वामी मधला मी रस्व होणार, हे लक्षात घ्यावं लागेल. इकारांत आणि उकारांत शब्दातील उपांत्य इकार आणि उकार रस्व लिहावेत. बघा उप अंत्य, उप अंत्य म्हणजे अंत्यचा लिहा, त्याच्या आधीचा सेमी फायनल, फायनल नाही सेमी फायनल म्हणजे बघा गरिबी हा बी तर दीर्घ आहे पण त्याच्या आधीचा जो आहे तो रस्व आहे. माहितीमधला ती तर दीर्घ आहे पण त्याच्या आधीचा ही रस्व आहे. हुतुतू मधला हे बघा, हे हुतुतू शब्द विचारला गेलाय, माहिती विचारलं गेलंय, हे शुद्ध लेखनामध्ये येतं. हुतुतू मधला शेवटचा तूर दीर्घ आहे पण त्याच्या आधीचा तू रस्व आहे. सुरूमधला सुद्धा आधीचा सु रस्व आहे पण याला काही अपवाद आहे. नीती म्हणजे उपांत्य दीर्घ आहे, रीती दीर्घ, कीर्ती दीर्घ, प्रीती दीर्घ, दीप्ती दीर्घ, हे नीट लक्षात ठेवा, हे अपवादावर प्रश्न येतात. उदाहरणार्थ परीक्षा, बघा परीक्षा हा शब्द किती वेळा आलाय. री दीर्घ आहे, पूजा दीर्घ आहे, ऊर्जा दीर्घ आहे. हा नियम एकारांत ओकारांत शब्दांना लागू आहे. म्हणजे खेळामध्ये हा रस्व, सुळा, रस्व, पहिले, मिळवितो, ते रस्वच लिहावं लागेल उपांत्य. टीईटीची नवीन बॅच आपण चालू केली आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. विजयश्री बॅच जॉईन करू शकतात. रेकॉर्डेड स्वरूपात मॅक्झिमम सेशन्स मी तुम्हाला देतोय, काही थोडीफार लाईव्ह सुद्धा घेईल, पण तुमचा सगळा सिलेबस या ठिकाणी कव्हर होतोय. ऑलरेडी तुमचा सिलेबस कव्हर केला आहे आपण. तुम्हाला जॉईन व्हायचंय, तुमच्या वेळेनुसार लेक्चर्स बघायचे abhyas katta ऍप्लिकेशनवर. बघा आकारांत शब्दाचे उपांत्य इकार उकार दीर्घ लिहावेत. बघा अकारांत म्हटलं शेवटी जर अ असेल, अ हा स्वर शेवटी आहे, त्याच्या आधीचा जो आहे ना तो दीर्घ येणार. मग गरीब आता इथे गरिबी झाला तर तो री रस्व होऊन जातो, लक्षात घ्या. वकील वकिली झाला तर की रस्व होऊन जातो. सून वसूल फुल ठरीव फकीर. पूर्व अपवाद रसोपांत म्हटलंय, आकारांत तत्सम शब्द काही दिले बघा. गुण विष मधुर प्रचुर अपवाद म्हणून तत्सम शब्द मात्र रस्वांत लिहायचे आहेत. आता म्हणजे इथे हे काही अपवाद आहे, गुण विष मधुर हे रस्व येत आहेत. यामध्ये बघा शारीरिक मधला हा री रस्व येतोय, मानसिक मधला सी रस्व आहे, साहित्य उचित लक्षात ठेवावं लागेल हे रस्वांत. पुढे हा पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे, मराठी शब्दातला अनुस्वार विसर्ग जोडाक्षर यांच्या पूर्वीचे इकार उकार रस्व असतात. म्हणजे पुढे काही अनुस्वार आला, जोडा जोडाक्षर आला, त्याच्या आधी चा जो काही इकार असेल किंवा उकार असेल तो रस्व असतो, हे लक्षात ठेवा. कारण पुढच्या याच्यावर बळ देतोय तेव्हा आधीच थोडंसं सैल आपल्याला सोडावं लागेल. उपांत्य दीर्घ ई आणि उ असलेल्या शब्दांचा उपांत्य इकार उकार उभयवचनी सामान्य रूपाच्या वेळी रस्व लिहावा. बघा भिंगा हा शब्द आहे, रस्व, सुंट रस्व, खुंटी रस्व, विस्तव नी पक्षपाती, गरीबास बघा री रस्व झाला. वकिलांना मी तुम्हाला बोललो होतो तिकडे तो दीर्घ आहे सिंगल लिहिताना, पण पुढे काही त्याला जर आम्ही हे जोडतोय प्रत्यय वगैरे जोडतोय तर तो रस्व होऊन जाणार. नागपूर लिहिला फक्त पू दीर्घ आहे, पण नागपुरास म्हटलो तर पू रस्व होऊन जातो, हे लक्षात घ्या. अपवाद काही तत्सम शब्द आहे, शरीरास, जीवास, गीतेस, मग ते दीर्घ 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 जशीच्या तसे. इतर काही विशेष शब्दांचे उपांत्य अक्षर ई किंवा उ असेल तर सामान्य रूपामध्ये ईच्या जागी य आणि ऊच्या जागी व होतो, हे कसं हे लक्षात घ्या. म्हणजे इथे देऊळ आहे पण सामान्य रूप करायचं देवळात, ऊचा व झाला देव, उ देऊच देव, पाऊस पाव, फाईल फाय. हे जे आहे ना बदल करताना कसं होतं हे बघा. पुढे पुल्लिंगी शब्दात शेवटी जर सा असेल सामान्य रूपात शेवटी शा होतो, म्हणजे पैसा असेल ना पैशाचा, ससा सशाचा, घसा घशाचा माहीत पाहिजे. आता पुल्लिंगी शब्द शेवटी जर जा असेल तो तसाच राहतो. मांजा मांजाने, सांजा सांजाची, मधल्या अक्षरातील क किंवा प चं द्वितीय सामान्य रूपाच्या वेळी निघून जातं, म्हणजे रक्कम म्हटले पण त्याला जर तुम्हाला प्रत्यय लावायचा रकमेचा तिप्पट प्रत्यय लावायचा तिपटीने, बघा हे इंटरेस्टिंग आहे, हे महत्वाचं आहे. उपा उपा हे उकारांत विशेष नामाचं सामान्य रूप होत नाही. उकारांत आहे आणि विशेष नाम आहे, विशेष नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीला दिलेलं नाव आहे, त्याचा काही फरक पडत नाही. गणू गणूस, शकू शकूस. धातूला उ किंवा ऊन प्रत्यय लावताना धातूच्या शेवटी व असेल तर उ किंवा ऊन होईल, म्हणजे गा आहे मग गाऊ गाऊन, जेव जेऊ जेवून, चाव चाऊ चावून, अशा पद्धतीने ते उ किंवा ऊन कसा लिहिला जाऊ शकतो ते आपल्या लक्षात येतंय. पूर हा ग्रामवाचक शब्द आहे, तो नेहमी दीर्घोपांत लिहावा. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना, कोणतंही नाव गावाचं नाव आहे सोलापूर नागपूर, तर तुळजापूर शेवटचा पू हे दीर्घच येतं कधी, तो एक मुद्दा लक्षात घ्या. कोणता, एखादा ही रूप अशी लिहा, कोणाचा, एखादा असं ते तसं लिहू नका. हळूहळू, मुळू मुळू या शब्दातला दुसरा आणि चौथा स्वर्ग दीर्घ लिहा. बघा दुसरा आणि चौथा दीर्घ, दुसरा आणि चौथा दीर्घ हे येतं परीक्षेलाही, हे आलेलं आहे. पुनरुक्त शब्द नादानुकारी असतील तर ते उच्चाराप्रमाणे ऱ्हस्व लिहावेत. लुटू लुटू, दुडू दुडू असे शब्द असेल म्हणजे नाद त्याच्यातून काहीतरी आवाज येत असेल तर मग ते सगळेच ऱ्हस्व घेऊन घ्यायचे, तिथे हा नियम लागू होत नाही, लक्षात घ्या. एकारांत शब्दाचे सामान्य रूप याकारांत करावे, म्हणजे फडक्यांना, करण्यासाठी, पाहण्याला, म्हणजे फडके, फडके आहे ना त्याचं याकारांत झालं, फडक्या असं होऊन गेलं, केच या होऊन गेलं. तत्सम रूढ व्यंजनात शब्द स्वरांत लिहावेत, म्हणजे विद्वान, क्वचित, अकस्मात, विद्युत, परिषद, इंग्रजी व्यंजनांत शब्द स्वरांत लिहावेत. Byron, Keats, M L C, P H D इंग्रजी शब्द कसे लिहायचे ते म्हटलंय. आणि रहाणे, पाहणे हे असंच लिहा, रहाणे म्हणू नका त्याला, किंवा रहाणे असं म्हणू नका, ओके, नाहीतर मग त्याचा अजिंक्य रहाणे होऊन जाईल. इत्यादी ही ही अव्यय शब्द दीर्घ लिहावे आणि शब्द व्यंजनांत लिहावा. बघा इत्यादी मधला दी हा दीर्घ आला पाहिजे, ही मधला नेहमी दीर्घच आला पाहिजे, हा अर असाच लिहा, त्याला ते त्याचं तंगड मोडलंच पाहिजे, ओके, पाय त्याचा हेच झाला पाहिजे. पघात वृत्ताचे बंधन पाळताना ऱ्हस्वदीर्घाच्या बाबतीमध्ये हे नियम काटेकोरपणे पाळता येणे शक्य नसल्यास कवीला तेवढ्यापुरते स्वातंत्र्य असावे. आता ते कवीला स्वातंत्र्य दिलं यांनी, कवी तोड तोडफोड करू शकतो, मोडाचा तोड म्हणजे थोडंसं कवीला आपलं व्याकरण हे करता येतं, बाजूला ठेवता येतं असं म्हटलंय. पुस्तक आपल्या समोर आहे टीईटीचं संपूर्ण मार्गदर्शक गाईड, तुम्ही टीईटीच्या परीक्षेसाठी यूज करू शकता. बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे, बाराशे प्लस पेजेसचं हे मोठं पुस्तक, सगळे विषय याच्यामध्ये परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र, मराठी इंग्रजी व्याकरण, मानसशास्त्र, अध्यापनशास्त्र सगळं याच्यात कव्हर झालं आहे. ओके, चला तुम्हाला हे सेशन आवडलं असेल लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.